अकोला जिल्ह्यातून एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. गेल्या चार दिवसाच्या विश्रांतीनंतर आज पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळत आहे. या रिमझिम पावसातही शेतीच्या मशागतीची कामं जोरात सुरू आहे. जाणून घेऊया सविस्तर माहिती.
अकोला जिल्ह्यात गेल्या चार दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती, मात्र आज पुन्हा एकदा रिमझिम पावसाने हजेरी लावली आहे. या पावसामुळे पिकांना नवसंजीवनी मिळाली आहे. सध्या जिल्ह्यात जवळपास नव्वद टक्के पेरणी पूर्ण झाली असून पीकही जोमात उभी आहेत. पहिल्या पावसात पेरणी केलेल्या शेतकऱ्यांची पिकं आता दीड फुटापर्यंत वाढली आहेत. पावसाने उघडीप दिल्याने पिकांना गती करण्याची कामे वेगाने सुरू होती. अकोला तालुक्यातील बोरगाव मंजू येथे तर भर रिमझिम पावसातही शेतीच्या मशागतीची कामं सुरू असल्याचं चित्र आहे, जे शेतकऱ्यांच्या मेहनतीचं प्रतीक आहे. आजच्या या पावसामुळे विशेषतः ज्या पिकांना पाण्याची आवश्यकता होती त्यांना मोठा फायदा झाला आहे. हा पाऊस शेतकऱ्यांसाठी एक प्रकारे नवसंजीवनीचा ठरला आहे, ज्यामुळे पिकांची वाढ आणखी चांगली होईल अशी अपेक्षा आहे.
तर अशा प्रकारे अकोला जिल्ह्यातील शेतीचं पुन्हा एकदा नवचैतन्य निर्माण झालं आहे. पावसाने दिलेली ही साथ आणि शेतकऱ्यांची अविरत मेहनत यामुळे यावर्षी चांगले पीक येण्याची आशा बळावली आहे.